जालन्यात उबाटाकडून पाणी आणि इतर नागरिक समस्यांविरोधात महापालिकेवर मोर्चा महापालिकेकडून दिलेल्या नळ कनेक्शन कट करण्याच्या नोटिसीचं दहन जालना शहरातील नागरी समस्यांच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीनं जालना महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आलाय अनियमित होणारा पाणी पुरवठा मोकाट कुत्र्यांचा प्रश्न यांचा विविध समस्यांबाबत हा मोर्चा काढण्यात आला यावेळी आंदोलक कार्यकर्त्यांनी मनपा कार्यालयात ठिया मांडून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला दरम्यान यावेळी कार्यकर्त्यांनी वाढीव पाणीपट्टीचा विरोध म्हणून नागरिकांना महापालिकेकडून देण्यात येणाऱ्या नळ तोडणीच्या नोटीसीची देखील दहन केलंय होळीमध्ये वाईट प्रवृत्तीचा आपण दहन करतो आज वाईट प्रवृत्ती म्हणजे मला वाटतं या शहरामध्ये महानगरपालिकेतल्या प्रशासनापेक्षा जास्त वाईट प्रवृत्तीचे लोक सध्या या शहरामध्ये कुठेही नाहीये म्हणून आम्ही इथे येऊन काही गोष्टींचं दहन केलं त्यामध्ये आम्ही पहिली कि या शहरामधल्या नळांना नागरिकांच्या महिन्यामध्ये तीनदा पाणी मिळतंय वर्षात तीसदा आणि म्हणजे तीसदा यामुळे की बऱ्याचदा ते लांबते थोड तरी सुद्धा जेव्हा रोज पाणी मिळत होतं आठशे पाणी रुपये पाणी पट्टी होती आज ती सत्तावीस रुपये किली म्हणून आम्ही आम्हाला ज्या नोटिसा दिल्या महानगरपालिकेनं की तुमचा नळ कनेक्शन कट करू त्याचं आम्ही इथं दहन केलं या प्रवृत्तीचं आणि या नोटिसांचं दुसरं की भवानी नगर मध्ये राहणारा एक मुलगा आठ वर्षाचा मुलगा तो रस्त्यानं जात असताना आठ ते दहा कुत्र्यांनी अक्षरशः त्याच्या अंगाचे शहरामध्ये एवढी संख्या झाली मोकाट कुत्र्यांची की याविषयी आम्ही महानगरपालिकेला अनेकदा निवेदन दिले अनेकदा आंदोलन केली की या कुत्र्यांचं निर्विजीकरण करा पण या महानगरपालिकेनं त्यावर कुठली कारवाई केली नाही शहरातले रस्ते केले अहो रस्ते तयार करताना अगोदर पोल शिफ्ट करावं लागतात ही साधी गोष्ट आहे पोल शिफ्ट केले नाही आणि रस्ते केल्यानंतर आता ते पोल मधोमध आले या मधोमध आलेल्या पोलला धडकून नृतन वसाहत या भागामध्ये एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला या गांधी चव्हाणला अनेकांचे अपघात झाले पण याविषयी अनेकदा तक्रारी केल्यानंतरही मागणी केल्यानंतरही आम्ही याच्या निविदा काढल्या आणि आता हे काम तातडीनं होणार आहे हे पोल अद्याप शिफ्ट झाले नाही तुम्ही समोर बघा महानगरपालिका समोर आम्ही मोकाट कुत्रे आम्ही ज्या ज्या मागण्या केल्या आम्ही सगळे कुत्रे इथे आणून सोडणार आहेत आता दहा दिवस त्यांना देऊ सुरू करतात दहा बारा दिवसामध्ये जर दहा पंधरा दिवसामध्ये त्यांनी ही कारवाई सुरू केली नाही तर आम्ही मोकाट कुत्रे इथे आणून सोडू जनावर रस्त्यामध्ये बसतात नळाला पाणी नाही स्वच्छतेची बोंबाबोंब बोंब या सर्व नागरिक प्रश्नांना घेऊन आम्ही आज या महानगरपालिकेवर आंदोलन तुम्ही नगराध्यक्ष असताना कोंडवाडा होता नगरपालिकेला आता काय नवा आपल्या छत्रपती संभाजी उद्यानाच्या ते स्मृती उद्याने अतिक्रमण झालं त्याच्यावर एवढा मोठा कोंडवाडा बांधला होता तो लोक महानगरपालिकेच्या ताब्यात नाही कारण की मला नाही वाटत की गेल्या दहा वर्षामध्ये एक जनावर सुद्धा यांनी मोकड धरलं आणि कोंडवाड्यात टाकलं अहो पहिल्या ना जनावर पकडायचे गोंडवाड्यात टाकायचे मग मालक यायचे त्या जनावरला दंड व्हायचा म्हणजे जनावर म्हणजे मालकालाच भरावा लागायचा पण जनावर मोकाटे म्हणून दंड केल्या जायचा दहा वर्ष महानगरपालिकेनं सांगा आम्ही एक जनावर फोटो मोकाट जनावर आहे मग करते काय महानगरपालिका ज्या प्रश्नांमुळं सामान्य माणूस इथं वैतागलेला आहे हे प्रश्न जर सुटत नसतील तर बदल राहा म्हणजे काय बदल नगरपालिकेची महानगरपालिका हा बदल झालाय फक्त बाकी शहर जैसे थे आणि नागरी प्रश्न दैसे ते दे आहेत